लोकसभा निवडणूक निकालानंतर महाराष्ट्रात भाजपाला धक्क्यांवर धक्के बसत आहेत. भाजपाच्या या केंद्रीय मंत्र्याचा राजीनामा आल्याने आता भाजपात राज्यात एकच भूकंप झालेला दिसत आहे. भाजपाच्या आताच्या राजकारणाला कंटाळून भाजपाचे जुने केंद्रीय मंत्री तसेच अनेक माजी आमदारसुद्धा भाजपाला सोडून जात आहेत. त्यामुळे भाजपाचं मोठं नुकसान झालेलं आहे. भाजपातून 4 वेळा खासदार राहिलेल्या हिंगोली नांदेडचं प्रतिनिधित्व केलेल्या सूर्यकांता पाटील, माजी केंद्रीय मंत्री व नरेंद्र मोदी यांच्या सहकारी यांनी केंद्रात पदं भूषवली. मात्र आता राज्यातील निकाल पाहता अनेक नेत्यांनी भाजपा सोडली आहे. त्यामध्ये सूर्यकांता पाटील यांचं हिंगोली आणि नांदेडमध्ये चांगलं वर्चस्व होतं. 4 वेळा खासदार, एकदा आमदार व मंत्री, नगरसेवक अशी पदं त्यांनी भूषवली होती. मात्र अशोक चव्हाण यांच्या एंट्रीमुळे त्या दुखावल्या होत्या. त्यामुळे काही दिवसांपासून त्या राजकारणातून अलिप्त होणार होत्या. परंतु आज त्यांनी प्राथमिक सदस्याचा राजीनामा देऊन भाजपमध्ये एक राजकीय भूकंप केलेला आहे व यापुढे ते महाविकास आघाडीत प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपातून अनेक नेते का सोडून जात आहेत? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.